Digital प्रभातमध्ये स्वागत सर्वांचे. आज आपण हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा या गावामध्ये आलेलो आहोत. शेतकऱ्याच्या बांधावर आलेलो आहोत. आता शेतकऱ्याच्या शेतामध्ये जे तूर पीक आहे ते तूर पीक पूर्णपणे वाळून जात आहेत. <clears throat> अनेकाला बुरशी लागलेली आहे बुडामध्ये. बुरशी लागल्यामुळे तुरीचे पीक जाग्यावरच वाळून जात आहे. आधीच शेतकऱ्याचे सोयाबीनचे अतोनात नुकसान झाले आणि आता जी आशा होती शेतकऱ्याची तुरीच्या पिकावर होती आणि आता तुरीचं पीक बी पूर्णपणे वाळून गेले आहे. त्यामुळे शेतकरी हा मोठा आर्थिक संकटात सापडलेला आहे. आधीच सोयाबीनला शेतकऱ्याच्या भाव नाही, सोयाबीन 4000 आहे, सोयाबीनला नाही, कापसाला नाही. त्यामुळे शेतकरी हा आर्थिक संकटात सापडला आहे. आणि जी आता कशीबशी शेतकऱ्याची आशा होती ती तूर पिकावर होती. तूर पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे तुरीचं पीक बघा, हे कसं वाळून जात आहे पूर्ण. आता हे तूर म्हणजे या तुरीला पूर्ण शेंगा लागल्या होत्या आणि उभे झाडं वाळून गेलेले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्याला एक तर कृषी विभागाचे पण शेतकऱ्याला मार्गदर्शन नाही मिळाले, त्यामुळे हे तूर वाळून गेलेलं आहे. आणि आधीच आता शेतकऱ्याच्या सोयाबीनला 6000 भाव हे सरकार आल्यावर देऊ म्हणले होते. आता शेतकऱ्याला 6000 रुपये भाव मिळतोय, कापसाला 10,000 रुपये भाव मिळणे यावर देखील शेतकऱ्याची आशा आहेत. आता बघूयात शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव मिळते की नाही. आणि एक हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देखील मिळाला नाही, अतिवृष्टी नुकसान देखील मिळाली नाही, सर्वच कोणताही लाभ मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्याला आता लाभ मिळावा अशी मागणी शेतकरी करत आहेत.